नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या मळ्यावरती खूप खूप स्वागत. तुम्हाला माहितीच असेल की नाशिकची द्राक्ष म्हणजे फेमस अशी द्राक्ष आहेत, त्यातही आपल्या मळ्यातील द्राक्ष बाग. ही आमची द्राक्ष बाग आहे. ही या द्राक्ष बागेमध्ये थिलिंगचे काम चालू आहे. थिलिंग म्हणजेच द्राक्ष घडाचे अशा प्रकारे कात्रीच्या साहाय्याने मणी कापून छान असा पातळ घड केला जातो. त्यातले दाटीचे मणी मधले आडवे मणी काढून घड असा छान असा पातळ केला जातो, जेणेकरून आपल्या घडाची फुगवण ही छान होऊन आपला घड छान असा तयार होईल.
त्यांना माझ्या हात
अशा प्रकारे द्राक्षाची थिलिंग केली जाते. द्राक्ष बागेतील सर्वात अवघड काम जर असेल तर हे थिलिंगचे काम. यासाठी खूप वेळसुद्धा लागतो आणि खूप माणसेसुद्धा लागतात. एक घड करायला साधारणतः 1 ते अर्धा मिनटं थिलिंग करायला जातो. साधारणतः अजून 2 महिन्यानंतर आमची द्राक्षे ही छान अशी तयार होतील, खाण्यासाठी योग्य होतील. आमची द्राक्ष पिकल्यानंतर सर्व यूट्यूबच्या मेंबरनी नक्की द्राक्ष खायला या. मी द्राक्ष पिकल्यानंतर द्राक्षाचा व्हिडिओ नक्की अपलोड करेल, तेव्हा तुम्ही सर्वजण नक्की द्राक्ष खायला या. तुम्ही बघू शकता किती छान असे द्राक्षे आमच्या द्राक्ष बागेला आली आहेत. ही द्राक्ष खायला खूप गोड लागतात. अशा प्रकारे प्रत्येक घडाला कात्रीच्या साहाय्याने पातळ केले जाते. त्यातले दाट मणी काढून टाकले जातात.
या माणसांना सुद्धा दिवसभर असेच उभे राहून काम करावे लागते. या बागेत साधारणतः 25 ते 26 माणसे काम करत आहे. आणि ही माणसे यांचे काम सुद्धा खूप छान करत आहेत. आणि अशा प्रकारे मणी कापले जातात. खूप सारे मणी कापून टाकावे लागतात, तेव्हा घड पातळ छान तयार होतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.